परवाची जी दुर्घटना होती त्यांनी सगळ्यांनाच दुःख झालेलंच आहे. आम्ही आत्ता ज्यांच्या घरी आलो त्या या वरळीत राहायच्या आणि अर्थात परिवाराशी भेटणं हे त्या दिवशी देखील माझं फोनवर बोलणं झालं होतं, पण मला एकदा येऊन त्यांना भेटायचं होतं आणि आज भेट झाली त्यांना.
संजय राऊत असतील किंवा इतर या सगळ्या घटनेबाबत काही शंका उपस्थित करते, घातपात झाल्यासारखं सांगितलं जातं की स्वतः पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी सीसीटीव्ही करायला सांगितले, तसं तुम्ही या घटनेकडे
नाही, नक्कीच ह्याच्यात अनेक अँगल्स आहेत, अनेक विषय आहेत, आज मी त्याच्यावर बोलणार नाही. पण मला वाटतं काल पार्लमेंटमध्ये पण ह्याच्यावर राऊत साहेबांनी चर्चा केलेली आहे. सगळ्याच पक्षाचे आमदार वेगळी वेगळी मतं ह्याच्यावर मांडत आहेत. एक नक्की आहे की एक चांगला काम करणारा नेता आपल्यातून निघून गेलेला आहे आणि हे नुकसान भरून काढणं हे खूपच मला वाटतं शक्यच नाही, दुर्दैवी आहे खूप.
तुम्ही देखील पवार कुटुंबियांची भेट घेतली होती. एकंदरीत संपूर्ण अपघाताबद्दल पवार कुटुंबियांबद्दल शंका आहे किंवा काय?
नाही, त्याच्यावर मला आता बोलायचं नाहीये, पण निश्चितपणे तुम्हाला एक सगळ्यांनाच माहिती आहे की साधारणपणे दोन हजार एकोणीस वीस सालापासून अजितदादांबरोबर आमची एक वेगळी मैत्री होती, एक वेगळा बॉन्ड होता. माझा आणि त्यांचा देखील एक वेगळा बॉन्ड होता. तो जग जाहीर होता, तो अनेकदा हाऊसमध्ये पण पाहिलंय, बाहेर पण आपण पाहिलं असेल. आणि दुःख मनापासून होतं, कारण खरोखर ज्याला आपण बोलतो ना काम करणारा नेता, ते सतत बोलायचे कामाचा माणूस आहे, आणि तेच अजूनही मनाला पटत नाहीये की एवढ्या लवकर ते निघून जातील.
लोकसभेमध्ये आपण पाहिलं तर गोंधळ झालेला आहे, आठ खासदारांना निलंबित केलेले आहे.
विषय प्रामुख्याने समोर आलेला आहे, त्याच्यावरून गोंधळाचं वातावरण झाले.
प्रामुख्याने.
राहुल गांधींना बोलू दिलं गेलं नाही.
बघा, मी जरी जरी आत्ता सांगेन की इथे राजकारण बोलणार नाही, पण एक मूलभूत गोष्ट ही आहे की जर देशाच्या संसदेत आणि आपल्याच देशाच्या संसदेत आपल्याच नॅशनल सिक्युरिटीबद्दल विषय काढायचा नाही तर कोणाचा काढायचा? बरं, जे कोणी ज्या पुस्तकाचा उल्लेख होत आहे त्यांना चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोणी केलं होतं? ते एनडीएच्या सरकारने केलं होतं. त्यांनी जे काही लिहिलं असेल आणि ते जर कुठच्या मॅगझिनमध्ये आलं असेल आणि मॅगझिनबद्दल किंवा त्या पुस्तकाबद्दल बोलायचं नाही, चीनने जी घुसखोरी केली त्याच्याबद्दल बोलायचं नाही, सरकारला एवढी भीती का वाटते राहुल गांधींबद्दल? ऐकून घ्यायला पाहिजे होतं आणि जे काही असेल खरं खोटं ते खोडू शकले असते ना, पण ऐकूनच घ्यायचं नाही, बोलूच द्यायचं नाही. आपल्या देशात लोकशाही संपली हे त्यांनी जगाला तर जाहीर केलं पाहिजे. आता प्रश्नचिन्ह पण नाहीये की लोकशाही आहे की नाही, लोकशाही संपली आहे हे जाहीर करून टाका.